नमस्कार, न्यूज तडकामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. ज्यांनी भाजपमय वातावरण केलेलं आहे लातूर जिल्ह्यामध्ये, असे संभाजीराव पाटील माझ्यासोबत उपस्थित आहेत. काय अधिक माहिती सांगताल की आपण शिवराज पाटील चाकूरकरांच्या सोनबाईने देखील भाजपमध्ये आणलेलं आहे, सगळं भाजपमय वातावरण जिल्ह्यामध्ये केलेलं आहे, काय अधिक माहिती सांगताल?
नाही, हाय वातावरण आमच्या बूथवरचा कार्यकर्ता 2125 बूथवर जर आपण गेलात, आमचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो की मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक मतांनी निवडून येणारी जागा ही लातूर लोकसभेची असणार आहे. आणि त्याचं श्रेय जर कुणाला जात असेल, पहिलं श्रेय म्हणजे मोदीजींनी विकास कामं जे केले आणि दुसरं श्रेय म्हणजे कुणाला जाणार असेल तर 2125 बूथ प्रमुखांना जाणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सज्ज आहे. प्रत्येकाचं स्वप्न, जनतेचं जे स्वप्न आहे, तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, त्याला खऱ्यामध्ये उतरवण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करणार आहे.
दृष्टीहीन म्हणून आपल्या खासदारांना अशी उपमा दिली जाते विरोधकांकडून, काय उत्तर देताल?
मला असं वाटतं की ज्यांनी असं दृष्टीहीन म्हटलेलं आहे त्यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये कोणते दृष्टीचे कामं त्यांनी केले त्यांनी सांगावं. कोविड सारख्या प्रसंगामध्ये ते निघून गेले, लोक इथं मरत होते, लोकांना ऑक्सिजन नव्हतं, रेमडेसिवीर नव्हते, कुठे होते? सत्ता तुमची, सरकार तुमचं, सगळे यंत्रणा तुमचे, तुम्ही इथं नव्हतात. मग त्यावेळेस तुमची दृष्टी कुठे गेली होती 2.5 वर्ष? लातूरच्या अनेक प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्ही त्याला कानाडोळा केलात, पाण्याच्या बाबतीत कानाडोळा केलात. आज 65 वर्षानंतर देखील तुम्हाला रेल्वेने पाणी आणावं लागलं, त्यावेळेस तुमची दृष्टी कुठे गेली होती? पण 5 वर्षामध्ये आमच्या खासदारांनी केलेले काम हे दृष्टीचे काम आहे. म्हणजे जे आपली संस्कृती ते जपण्याचं काम केलं. अनेक विषय, पिटलाईनचा विषय असेल, अनेक रेल्वे चालू करायचा विषय असेल, अनेक परवानग्या असतील जिल्ह्यासाठी, ह्या त्यांनी केलेल्या आहेत.
काय विशेषतः कामं राहिलेले आहेत जे खासदार निवडून आल्यानंतर ते करतील अशी अपेक्षा आहे आपल्याला?
नाही, येणाऱ्या काळामध्ये दोनच महत्वाचे विषय आहेत आम्हाला, लातूरच्या पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा, आणि त्याच्यासोबत महत्वाचा विषय म्हणजे आम्ही जे बघतो की चाकूर जंक्शन आणि केंद्रीय विद्यापीठ अशा 3 गोष्टीकडे आम्ही हायलाईट करणार आहेत आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आमचा हा एजेंडा असणार आहे.
अगोदरच खूप लीड आहे भाजपला लोकसभेसाठी आणि त्यावरून आपण चाकूरकरच्या सुनबाईला भाजपमध्ये आणलेत, निटुरे साहेबांना आपण भाजपमध्ये आणलेत, बसवराज पाटील मुरुमकर यांना आपण भाजपमध्ये आणलेत, काय अधिक माहिती सांगाल?
नाही, निश्चितपणे ताकदच वाढती. हे सर्व नेतृत्व मागच्या 40 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात खूप चांगलं काम केलेलं आहे. ह्या सर्व नेतृत्वाचं भाजपमध्ये आल्यानंतर निश्चित भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, यापूर्वी पण मी सांगितलं होतं की 25 तारखेनंतर तुम्ही बघा की आज जे काही 2-4 जे शिल्लक असतील तेही मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये येतील.
विकासाचं राजकारण भाजप भारतीय जनता पार्टी करत असतं असं देखील वक्तव्य संभाजीराव पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन हरुण सय्यद, न्यूज तडका, लातूर, महाराष्ट्र.